sharad पवारांसमोर कराळे मास्तरांची तुफान फटकेबाजी. नाशिकच्या मोर्चात मोदींपासून ते फडणवीस सगळ्यांची खरडपट्टी काढली. भाज्यांची माळ गळ्यात घालून कराळे मास्तर आक्रोश मोर्चात सहभागी झाले होते. देवाभाऊंनी हातात गाजर दिलं, तीन वेळा नाही एकदाच सातबारा कोरा करा. मोदी आपल्या उरावर बसला. नितेश कराळे मास्तरांचं धडाकेबाज भाषण रोहित पवारांनी जमिनीवर बसून ऐकलं. नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.
देवाभाऊनं आपल्या हातात गांजर दिलं, गांजर. आणि हे गांजर असं दिलं का देवाभाऊ प्रचार सभेत म्हणे विधानसभेच्या का तुमचा सातबारा कोरा कोरा कोरा, तीन वेळा म्हणलं साल्यानं कोरा करू, अन एक वेळा बी सातबारा कोरा करायला हे तयार नाही. आम्हाला तीन वेळा नाही पाहिजे आणि एकच वेळा पाहिजे. आणि हा शेतकरी अति पावसामुळे आमच्या विदर्भात सोयाबीनचं, मराठवाड्यात, या पश्चिम महाराष्ट्रात सोयाबीनचं खूप मोठं उत्पादक शेतकरी आहे, त्याच्यावर येलो मोजॅक नावाचा रोग आला आहे. यायनं दोन वर्षाच्या अगोदर पीक विमा एक रुपयात ठेवला चोरायनं, मतदान घेऊन घेतलं तुमचं, आपला उल्लू सीधा केला आणि आता म्हणते पीक विमा एक रुपयात भेटणार नाही. आणि पीक विमा ज्या शेतकऱ्यानं पैसे भरून काढला त्याचं सोयाबीन, त्याचं कोणतंही पीक जर व्हायरसनं गेलं तर विम्यामध्ये तरतूद नाही का व्हायरसनं गेलेल्या सोयाबीनची तुम्हाला भरपाई भेटन. तीन वर्ष झाले लगातार सोयाबीनवर व्हायरस येत आहे. त्याच्यानंतर कापसाचा तिकडं मोदी उरावर बसलाय आपल्या, हा कापसाचे बरोबर शेतकऱ्याचा कापूस आता दिवाळीच्या तोंडावर निघणार तर मोदीनं आयात शुल्क अकरा टक्क्याचं शून्य टक्के केलं. आणि बमाड आता कापसाच्या गटाने आपल्या उरावर आणून ते आणि शेतकऱ्याचे दोन पैसे सोया बिलकुल दिवाळीले भेटायचे, त्याच्या पोराले दोन रे शेतकऱ्याले जास्त घेता आले असते तर ह्या पट्ट्यानं सोयाबीनचे आयात शुल्क शून्य केलं आणि सोयाबीन कापसाचं आयात शुल्क शून्य केलं आणि उत्पादनाचे सोया कापसाचे रेट पाडणार आहे. तिकडं याचा सोबती आहे ट्रॅम, तिकडं जाऊ जाऊ बमलला अबकली बार ट्रॅम सरकार, तो उरावर बसला आपल्या. पन्नास टक्के आयात शुल्क वाढवल्यामुळे झालं का आपल्या देशातला कापूस कापड हा अमेरिकेत निर्यात होतो आणि तो कापड आता निर्यात होणार नाही, त्याच्यामुळे कापसाचे भाव आठ हजाराच्या वर हमी भाव आहे, सहा हजार सुद्धा भेटणार नाही. मी एवढंच म्हणेन सरकारले, संतांची भूमी आहे आणि संत सांगून गेले का बोले तैसे त्याचे वंदावी पाऊले, बोले तैसे चाले त्याची वंदावी पाऊले. देवा भाऊ कमीत कमी संतांची भूमी आहे, थोडसा विचार करा. आणि मोदी साहेब तुम्ही बी विचार करा का तुम्ही मागं सोयाबीनचे भाव बारा हजार गेले होते, सोयाबीनची ढेप बारा लाख टन तुम्ही आयात केली आणि सोयाबीनचे भाव सुद्धा असे चार हजारावर पाडले. मोठा कांदा उत्पादक शेतकरी आहे, द्राक्ष उत्पादक शेतकरी आहे. मी विनंती करतो, मी नारे देतो, तुम्ही फक्त एका मिनिटात संपवतो, ठीक आहे. एवढंच म्हणेन का गांधी लढे थे गोरों से, हम लढेंगे. गांधी लढे थे गोरों से, हम लढेंगे. दुधाला भाव, दुधाला भाव, कांद्याला भाव, द्राक्षाला भाव, सोयाबीनला भाव, कापसाला भाव, संत्र्याला भाव.
यावर आता तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.